Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाद खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता सध्या आपण घाटदारमध्ये आहोत, खंडाळापासून एक 7-8-10 किलोमीटर आणि अतिशय जातीवंत नामांकित असा खूण न्यायला आलोय आपण. ह्या घरच्या गाईचा, अतिशय मोठी गाई, देखणी, रुबाबदार ह्या गाईचा आपण खूण न्यायला आलोय. अतिशय देखणा पळाव आहे. दिल ना धरून कोणाला बोलावले? बोलाव कोणाला तरी.
मार्क दिसतोय.
अरे तर मागं पुढे गेला आता मूर्खीला कासरा लावून देते कधी येसनीला आई एक येसनीला पुढं.
त्यामुळेच ते म्हणते बरं का वाघ.
धर तू काय करते, धर नागपुडीला. अरे बोट घाल, अरे घाल बोट, वाघासारखा लका धर. हा दात बघ तसं सोडते तू.
मार्क दिसतोय बरं का.
अरे तसं नाही, अशी असं नसती धरायची. एकदा नागपुडीत हात घातलंय काय करतोय तू? धर, दात बघितलं पाहिजेत.
ते फाटाकडे वाजच पाहिजे होतं आपल्याला.
बारकवी वासरू घरच्याच घ्यायचं नाही दोन्ही बी.
त्याला लंपी झालता, ती काय त्या पायाला पलीकडच्या.
हो बघितलं, हे काय खून आहेत त्याच्यात तरी मी म्हणलं.
हा. ती झालं की कवर. त्याला तसं ती आसूवरनं केंड आणली.
होय.
मग
तोंडाला बिडाला वासरू बारकं जोरात आहे.
मग हा ही पण तसंच होतं त्याला का नाही. आता तुम्ही काय करायचं ती करा, ती रबर टाकायला लागतो शिंगाला.
हा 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 हा.
माहिती ना? आणि लय शिकवल्या होती.
दुसरा आहे ना दाताला.
मला ती दातातलं बितातलं काय माहिती, घरच्या गाईचं ही नंतरच आणि ही पहिलं एक वर्षाचं अंतर.
हे वर्षाचं आहे खोंड.
हो.
हा मला हे म्हणला लय मार्क आहे तेव्हा म्हणलं.
नाही नाही मारतो.
अजिबात नाही मारत.
फक्त एका जागेवर त्याच्यामुळे बेतुले.
सर. हा.
बेतुले. खंड्या थांबे, खंड्या खंड्या. मी का नाही अजिबात त्याच्यापाशी जातो नाही. मी जर जवळ गेलो ना तर ती तिकडे जाते फार पलीकडे.
होय, भेटे तुम्हाला.
हो. आता कुंडी आणली आहे बघ, ही कुटी आणली आहे.
होय.
15 दिवस झाले.
हा हा हा.
मग देताय का का आपला हौसन?
कोणा? मामाचा पोरगा आहे सांबा.
होय, <laughs> बर बर.
दत्तू काका माहिती का तुम्हाला?
हाय की माहिती.
कोण? शिवाजी. राजू बँकेत येते. माझा सख्खे मामा.
होय.
आणि आईच्या चुलत भावाचा पोरगा, इलू मामाचा पोरगा.
होय. आणि मी म्हणलं आपलं मार्के म्हणून देताय. अरे हो, लात कुठं आणतो.
नाही नाही नाही.
पोरं लागतात त्याला बघ. पोरं असल्यावर काय नाही, त्याला पोरं लागतात. पोरांची सगळ्या सवय, बारके सुद्धा.
येतो काय नाही.
आम्ही इथं बस थांबा.
अरे ही मोकळी जनावर आहे, किती ताकदीचं आहे, त्याला ऐकत नाही गाडी आता. इथली पोरं किती असते तर सात आठ असते पोरं.
माग नाही याव हे काय असं लय आवड.
सर, कासरा आता लय दिवस झालं बांधले, त्यामुळे होणार असं.
अहो आहे का नाही, आता त्याची ती कंपनी चालू आहे का नाही जोरास, त्याला सुट्टी नाही, नाही तर दर मंगळवारी सोडतो तो.
हां. हां हां, पळवा बिळवा न्यायचा हो. ह्यात नाही तू बाहेर. हा, इकडून ये आणि डायरेक्ट पुढे ये. थांबा जरा. अरे बाबांना मारला असं धरते तू.
नाही मारत.
दिलं तू इकडे, तुम्ही धरा ओढून हातात.
नाही काय हळू.
हा, इकडून येतंय वरनं येतंय. तू पुढं बघून चाल, त्याला कळतंय, दिसतंय.
काय कर हे देऊ नको अजिबात.
पलीकडून.
हा, टाकीच्या पलीकडे जाऊ दे अलीकडे.
हा, जाऊ दे टाकीच्या पलीकडून. जाऊ दे.
आता ते
तू मागच थांब. हा, थांब तिथंच थांब थांब थांब. हो हो हो, थांबा.
चल चल
चला चल, वडा तुम्ही सर, वडा वडा अजून.
या.
हा, चढला. हो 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 हो. पद्धतीनं आपण आता खोंड उतरवत आहोत. त्यातनं काढून घ्या. ए, इकडचा सोड किती कुठचा पलीकडचा वळून घ्यासा देव कासार तिकडचा. कळलं ना तुला? हातात धरा अक्का काढून. ह्यो काढून दे की हे जा वरात.
अरे, कसं आहे?
घ्या, सोडा कासरा. तू घ्या अक्का काढून तिथनं. हा, थांबवा.
वडून धर तिथं राजा.
ए, तू वरचा वरचा तू धर नीट. वड घे वर धरून. अरा वर वड.
कासरा वर वाढ की.
हा हो, माग पडल खोंड. हो, थांब. हो हो, ते काढला का कासरा येतनं?
तो काढला का त्यातनं? हा, यसनीला नीट धरून इथं पोटाला हात लाव आणि वळवून घे तुझ्या अंगण. तू बाहेर ये, त्याला सवय आहे.
एवढं आरामशीर उतरल.
पळाव हे, पळाव हे, लय इधर आहे खोंड.
ही मूर्ती बदलायची आपल्याला.
त्याचं मुस्काट नीट कर, कागद माझा फाटेल बॉम्बलाय, शिंग अडकेल. तू कासरा दे यांच्या हातात. ए, तू कासरा दे यांच्या हातात टाक, म्हणजे ती ओढून घेतात. तू नको काय करू, टाक आणि घ्या इकडून उडून. हा हा, वडा इकडे हँगला वळतोय देव बरोबर. हो हो, त्याला हे सवय बाबा.
त्यानं उडून दे रे. हो, नाची या.
हा. थोडस.